चार जूनला सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. कारण चार जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल लागणार आहेत. त्याचबरोबर निकालानंतर पुढे काय होणार हे ठरवण्यासाठी महायुती तसेच महाविकास आघाडीमधील पक्ष आपापल्या महत्त्वाच्या नेत्यांसमोर बैठका देखील घेत आहेत. निकालानंतर शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे भवितव्य काय असेल हा सामान्य जनता तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांना पडलेला मोठा प्रश्न आहे. दरम्यान महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती गेल्या दोन वर्षांमध्ये मोठा बदल झालेला आहे. या काळात पहिल्यांदा शिवसेना फुटली. भाजपने शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देत उद्धव ठाकरे यांना जबरदस्त धक्का दिला. त्याचबरोबर शरद पवार यांना जबर धक्का देत त्यांचे पुतणे अजितदादांनी राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह ताब्यात घेऊन मोठी बंडखोरी केली. गेल्या वर्षी शिवसेना फोडूनही लोकसभेबाबत खात्री नसल्याने भाजपने राष्ट्रवादीही फोडली असे आरोप केले जातात. त्यामुळे या निवडणुकीत महायुती जास्त जागा जिंकत वर्चस्व गाजवणार की पक्ष फुटूनही शरद पवार आणि उद्धव ठाकरे जास्त जागा जिंकत भरारी घेणार हाच महाराष्ट्राच्या जनतेला मनात पडलेला प्रश्न आहे. नेमका हा निकाल कुणाला तारतो तसेच देवेंद्र फडणवीस यांचे राजकीय भवितव्य काय हे पाहणे आवश्यक आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण पवार कुटुंबावर काय परिणाम होईल ते पाहूया. बारामती कुणाची, काकांची का त्यांच्या पुतण्याची हे पाहण्यासाठी देश उत्सुक आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्याने राष्ट्रवादीसह पवार कुटुंबामध्ये मोठी फूट पडली. दरम्यान यावेळी शरद पवार यांच्या जवळचे असलेले अनेक नेते त्यांना सोडून गेले. अशा परिस्थितीमध्येही शरद पवार यांनी महाराष्ट्र पिंजून काढला, तसेच त्यांनी जोरदार टक्कर देखील दिली. त्यामुळे या निवडणुकीत जर शरद पवार यांची जादू चालली तर अजित पवारबरोबर गेलेले अनेक आमदार आणि नेते पुन्हा शरद पवारांच्याकडे येतील याची दाट शक्यता आहे. कारण या निवडणुकीत शरद पवार यांचा पक्ष दहा जागावर तर अजित पवार यांचा पक्ष अवघ्या चार जागावर निवडणूक लढवत आहे. याचबरोबर इतके वर्षे सुप्रिया सुळे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे त्यांचे भाऊ अजित पवार यंदा त्यांच्याच विरोधात आहेत. ही लढत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी जरी असली तरी खरी लढत ही शरद पवार आणि त्यांचे पुतणे अजित पवार यांच्यामध्येच आहे. त्यामुळे इथे कोण विजयी होणार याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र तसेच देशाचे देखील लक्ष आहे. तसेच हा येणारा चार जूनचा निकाल हे भल्या भल्या मोठ्या नेत्यांचे भवितव्य ठरणार आहे. त्यामध्ये एक दिग्गज नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस. तीन पक्षांची आघाडी असून देखील भाजपने यावेळी जवळपास पस्तीस जागा लढण्याची तयारी केली होती. त्यासाठी ते आग्रही देखील होते. परंतु यावेळी एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी बरोबर असल्याने त्यांना अठ्ठावीस जागा मिळाल्या. या निवडणुकीच्या काळात लोकांचा कल पाहता भाजप मागच्या वेळी जिंकलेल्या तितक्या जागा जिंकणार की मागच्या वेळी जिंकलेल्या जागापेक्षा काही जागा गमावणार यावर महाराष्ट्र भाजपमधील अनेक घडामोडी अवलंबून असणार आहेत. कारण गेल्या दहा वर्षापासून महाराष्ट्र भाजपची सूत्रे देवेंद्र फडणवीस यांच्या हाती आहेत. त्यामुळे जर भाजपने जास्त जागा जिंकल्या तर फडणवीसांचे राजकीय वजन आणखी वाढणार हे मात्र खरे आहे.
पण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना बरोबर घेतल्याने भाजपला फटका बसल्यास फडणवीसांचे पक्षांतर्गत विरोध सक्रिय होतील. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांसाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. त्यातच आता चार जूनचा निकाल उद्धव ठाकरे यांच्यावर काय इम्पॅक्ट करू शकतो ते पाहू. शिवसेना फुटली तेव्हा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जवळपास सर्वच आमदार आणि खासदार नेते गेले. यावेळी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर हाताच्या बोटावर मोजण्याइतके लोक राहिले आहेत. मात्र या परिस्थितीमध्येही उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत तब्बल एकवीस जागा मिळवत त्यांनी आपली झलक दाखवली. निवडणुकीतील ठाकरे यांचा प्रभाव आणि प्रचार पाहता या निवडणुकीत त्यांना मोठ्या जागा मिळण्याचा अंदाज राजकीय पंडित व्यक्त करत आहेत. जर खरेच असे झाले तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नवसंजीवनी मिळणार हे नक्की आहे. त्याचबरोबर राज्यात भाजपला एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून आव्हान देखील ते देणार आहेत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.